त्वरा करा, पन्नास टक्के अनुदानावर पशुसंवर्धन विभागाच्या विविध वैयक्तिक लाभाच्या योजनांचा लाभ घेण्यासाठी आत्ताच अर्ज करा.
आपण अजूनही अर्ज भरला नसेल तर त्वरा करा, योजनेस अर्ज करण्याची मुदत वाढली आहे. दिनांक पंधरा डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत तुम्हाला आता अर्ज करता येणार आहे.
ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी संकेतस्थळ H T T P S colon double slash A H dot Maha B M S dot com, Android mobile application A H Maha B M S. अर्ज करण्याचा कालावधी नऊ अकरा दोन हजार तेवीस ते
पंधरा डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत.
टोल फ्री क्रमांक एकोणीसशे बासष्ट किंवा एक आठ शून्य शून्य दोन तीन तीन शून्य चार एक आठ. राज्याच्या ग्रामीण भागातील सुशिक्षित बेरोजगार युवकांसह पशुपालक शेतकरी बांधवांना स्वयंरोजगाराचे साधन उपलब्ध करून देण्यासाठी पशुसंवर्धन विभागाच्या वतीने वैयक्तिक लाभाच्या योजनांचा पारदर्शक पद्धतीने लाभ देण्यासाठी राज्यस्तरीय नाविन्यपूर्ण योजना व जिल्हास्तरीय योजना यासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्याचे आवाहन करण्यात आले आहे. या योजनेचे वैशिष्ट्य म्हणजे अर्ज केल्यानंतर लाभार्थी दरवर्षी पुन्हा अर्ज करावा लागू नये यासाठी प्रतीक्षाधीन यादी तयार करण्यात आलेली असून दोन हजार एकवीस बावीस पासून पुढील पाच वर्षापर्यंत मन म्हणजे दोन हजार पंचवीस सव्वीस पर्यंत ती लागू ठेवण्याची सोय केली आहे. यामुळे यापूर्वी अर्ज केलेल्या पशुपालकांना लाभ मिळण्याची शक्यता वाढली असून प्रतीक्षा यादीतील क्रमांकानुसार अंदाजे केव्हा लाभ मिळेल हेही कळू शकते. अशा प्रकारे नाविन्यपूर्ण राज्यस्तरीय व जिल्हास्तरीय योजनांतर्गत दुधाळ गाई म्हशींचे वाटप करणे, दहा अधिक एक शेळी मेंढी गटाचे वाटप करणे, एक हजार मांसल कुक्कुट पक्षाच्या संगोपनासाठी शेड निवारा उभारणीस अर्थसहाय्य देणे, जिल्हास्तरीय योजनांमध्ये शंभर कुक्कुट पिल्लांचे वाटप, पंचवीस अधिक तीन तलंगा गटाचे वाटप, विशेष घटक योजना अंतर्गत दहा अधिक एक शेळी किंवा मेंढी गट वाटप करणे व दोन दुधाळ गाई किंवा म्हशी यांचे पंच्याहत्तर टक्के अनुदानावर वाटप करणे. या योजनांसाठी ऑनलाईन पद्धतीने लाभार्थी निवड प्रक्रिया सन दोन हजार तेवीस चोवीस या वर्षात राबवली जाणार आहे. पशुपालकांना डेअरी, पोल्ट्री किंवा शेळी पालन या बाबींमध्ये ज्या बाबींमध्ये अर्ज करायचा आहे त्याची निवड सुविधा देखील उपलब्ध करून देण्यात आली आहे. त्यामुळेच राज्यातील पशुपालक, शेतकरी बांधव, सुशिक्षित बेरोजगार युवक, युवती, महिला यांनी या योजनेचा लाभ घेण्यासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्याचे आवाहन पशुसंवर्धन विभागामार्फत करण्यात आले आहे. तरी या योजनांना अर्ज करण्यासाठी H T T P S colon double slash A H dot Maha B M S dot com या वेबसाईटला भेट देऊन किंवा मोबाईलद्वारे अँड्रॉइड ॲप्लिकेशनमध्ये A H dot Maha B M S या गुगल प्ले स्टोअरवरील मोबाईल ॲपद्वारे आपण त्याला अर्ज करू शकता. अर्जदारांसाठी एक महत्त्वाची सूचना, अर्ज भरताना कोणत्याही परिस्थितीत अर्जदाराने नोंदवलेला मोबाईल क्रमांक हा बदलता कामा नये, कारण मोबाईल क्रमांकावर अर्जाच्या स्थितीबाबत संदेश पाठवण्यात येणार असतात.
तरी आपला मोबाईल क्रमांक बदलू नये व मागील वर्षी अर्ज केलेल्या अर्जदारांनी पुन्हा अर्ज करण्याची आवश्यकता नाही. अधिक माहितीसाठी नजीकच्या पशुसंवर्धन कार्यालयाशी संपर्क करावा अथवा नजीकच्या पशुवैद्यकीय दवाखान्याशी संपर्क करावा. धन्यवाद. सबस्क्राईब करा all about animal YouTube channel. नियमित व्हिडिओ नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.